राजुरा मतदारसंघातही यंदाची निवडणूक लढत चुरशीची झाली. सुभाष धोटे यांचा पराभव झाला आहे. त्यामुळे सुभाष धोटे यांना मोठा धक्का बसला आहे. राजुरा येथील मतदारांनी आपला आमदार म्हणून देवराव भोंगळे यांची निवड केली आहे. भोंगळे यांना 72,512 मते मिळाली, तर धोटे यांना 68,862 मते मिळाली. भोंगळे 3,650 मतांनी विजयी झाले. राजुरा मतदारसंघात भाजपच्या दोन माजी आमदारांनी देवराव भोंगळेच्या उमेदवारीला विरोध करीत प्रचारापासून अलिप्त राहिले. पण नवख्या उमेदवार भोंगळे यांनी चारही माजी आमदारांना चीत करीत मतदारसंघावर झेंडा फडकवला आहे. त्यांनी काँग्रेस उमेदवार सुभाष धोटे यांचा 3,650 मतांनी विजय संपादन करीत भाजपचा झेंडा फडकवला आहे. राजुरा विधानसभेत सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली. सुरुवातीला शेतकरी संघटनेचे उमेदवार चटप व काँग्रेसचे सुभाष धोटे यांच्यात दुहेरी लढत झाली. त्यावेळी भोंगळे तिसऱ्या स्थानावर होते. 15 नंतरच्या राऊंडमध्ये भाजप लढतीत आला व त्यानंतरच्या बहुतेक राऊंडमध्ये धोटे व भोंगळेच शर्यतीत होते. शेवटच्या राऊंडपर्यंत चुरस वाढत गेली. कधी धोटे तर भोंगळे वरचढ होत होते. मात्र शेवटच्या काही राऊंडमध्ये भोंगळे यांनी दोन्ही उमेदवारांवर आघाडी घेत विजयी झेंडा फडकवला. त्यांच्या या विजयाने आयात उमेदवार लादल्याची सुदर्शन निमकर व ॲडव्होकेट संजय धोटे या दोन माजी आमदारांची बोंबाबोंब निव्वळ हवेत विरल्याचे स्पष्ट झाले.